मुगाची भजी बनवण्यास चला सुरुवात करूया. आता इथे बघा, पाऊण वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून अर्धा तासासाठी भिजवली होती. आता छान भिजलेली आहे व्यवस्थित. आता यात जे स्पेशल साहित्य जे मी ॲड करणार आहे ते आहे ज्याने आपली भजी खूप खमंग अशी होतील, ते बघा हे साहित्य आहे. तर हे चण्याची डाळ आहे, थोडीशीच घेतलेली आहे, ती फुलून वरती आली म्हणजे जास्तीची झालेली आहे, थोडीच घेतलेली आहे अगदी एकदम कमी प्रमाणात. आणि याच वाटीच्या मापाने मुगाची डाळ घेतलेली आहे पाऊण वाटी. आणि यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, 2 मिरच्या, 10 ते 15 आहेत लसूण आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मोठ्या आकाराचा कांदा आणि हाताने तोडून घेतलेला कढीपत्ता. सोबतच आपल्याला हळद आणि मीठ लागणार आहे आणि तळण्यासाठी तेल. सर्वात प्रथम मी वाटण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये लसूण, मिरची, कोथिंबीर आणि जिरं याचं आपल्याला वाटण करायचं आहे. सोबतच चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि याचं वाटण करायचं आपल्याला सर्वात आधी. हे बघा, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण केलं आहे. आता यामध्ये ही डाळ घालणार. डाळीतलं सर्व पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. याचं पण वाटण करायचं आणि जाडं भरड करायचं, एकदम बारीक करायचं नाही. हे बघा, हे असं करायचं, असं वाटून घ्यायचं व्यवस्थित, जाडं बारीक, एकदम बारीक करायचं नाही. आता मुगाची डाळ वाटून घ्यायची आहे. अर्धी मी काढून ठेवली आहे, 2 पोर्शनमध्ये मी वाटणार आहे तिला. डाळींचं पूर्ण मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये बघा, बारीक चिरलेली कोथिंबीर, सोबतच हा बारीक चिरलेला कांदा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हातानेच करून घ्यायचं. चला मी दाखवते तुम्हाला. सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स केलेलं आहे बघा. आणि डाळीमध्ये वाटण करताना अजिबात पाणी घातलेलं नाही आहे, पाणी अजिबात घालायचं नाही, कारण यामध्ये आपण कांदा घातला आहे ना, तर त्याला पण पाणी सुटतं. चला आता आपण मेन प्रोसेसकडे जाऊया, भजी तळायला घेऊया. इथे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, तेल व्यवस्थित तापून घेतलं आहे आणि गॅस बारीक करून घेतलेला आहे. बघा, आपल्याला एवढ्याच तेलामध्ये ही सर्व भजी आपली तळून होणार आहे. बघा, मुगाची खमंग अशी भजी आपण तळायला सुरुवात करत आहोत. हे बघा, गोल टाका, चपटी टाका, कशी हवी तशी तुम्ही टाकू शकता. गॅस बारीक ठेवायचा. पावसाळी वातावरणात अशी भजी जर मिळाली तर काय मजाच और असेल. सोबत चहा. खूप खमंग आणि खुसखुशीत होतात, कुरकुरीत लागतात ही भजी. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, लालसर भाजून घ्यायची. जेवढी मावतील तेवढेच घालायचे, जास्तीचं घालायचं नाही. बारीक गॅसच ठेवायचा आहे. सर्वात आधी घातलेली भजी आपण आहे ना त्या भजीला उलटं करूया. हे बघा, गॅस बारीकच ठेवायचा आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे भजी, तळून घ्यायचे सॉरी. हे बघा, चवीला तर खूपच भारी लागतात ही भजी. हे बघा, छान अशी लालसर व्यवस्थित तळून घ्यायची. हे बघा, व्यवस्थित लाल बघा झाली आहे भजी छान. बघा आता काढून घेऊया आपण ही पूर्ण. हे बघा, अशी लालसर भाजून घ्यायची, बारीकच गॅस ठेवायचा. एक 3 ते 4 मिनटं लागली मला भाजायला. आता दुसरी बॅच घालूया आपण. हे बघा, असा गोळा करायचा आहे. बघा, मुगाच्या भजीला असा गोळा करतात. हे बघा, 4-5 4-5 घालायची, जास्त नाही घालायची. तेल पण बघा जास्त लागत नाही, थोडंच तेल मी घेतलेलं आहे. बघा, एवढ्याच तेलामध्ये सर्व भजी तळून होणार आपली. पण बॅच व्यवस्थित लाल तळून घ्यायची. हे बघा, सुलटी करून घेतलीत भजी मी. हे बघा, अशी लाल लाल छान प्रकारे तळून घ्यायची भजी पूर्णपणे. असा कलर येईपर्यंत बघा करा.
आता काढून घेऊया ही भजी. हे बघा, अशाच प्रकारे बाकीचं राहिलेलं मिश्रण पण भजीचं मी भजी तळून घेणार आहे. सर्व भजी तळून झालेली आहेत. तर तुम्हाला एक मी दाखवते बघा तोडून. हे बघा, आतून पण व्यवस्थित शिजलेले आहे बघा, अजिबात कच्चा वास येणार नाही, खायलाही खमंग. आणि अशाच प्रकारची मुगाची भजी तुम्ही तयार करून खाऊन बघा आणि बनवून बघा. खमंग खुसखुशीत मुगाची भजी तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशी सोपी आणि साधी आणि चवीला उत्तम आणि दर्जेदार रेसिपी मी घेऊन येईल तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.